कृषी दिन आहे आज, तर आता सध्याच्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना घेऊन कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाणार आहे का? कारण मागच्या वेळेस सुद्धा आपण पाहिलं सामान्य जनतेच्या प्रश्नांची कुठे म्हणजे चर्चा केली गेली नव्हती, तर काय वाटतं?
नाही, या अधिवेशनामध्ये आपण प्रत्येक अधिवेशनात जेव्हापासून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेत आणि त्याच्या आधी एकनाथ शिंदे साहेब देखील मुख्यमंत्री होते, आपण शेतकऱ्यांकडे विशेष असं लक्ष देणार हे सरकार आहे. आता आपण तुम्ही पाहिलं असेल की उद्धव ठाकरेंच्या कालखंडात त्या 2.5 वर्षात जे पैसे दिले गेले त्याच्या कितीतरी अधिक पट पैसे माननीय एकनाथ शिंदे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कालखंडात दिले गेले. आणि शेतकरी हा या देशाचा कणा आहे, तो जगला तर हा देश जगेल, ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे याही अधिवेशनात, आणि मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे याही अधिवेशनात शेतकऱ्यांना जे अपेक्षित आहे तो पूर्ण न्याय देण्याचं काम आहे.
यासोबतच आज भाजप प्रदेशाध्यक्षांचं जे नाव आहे ते जाहीर होणार आहे, त्याचा कार्यक्रम होणार आहे, त्याबद्दल.
काल नामांकन झालंय आणि आज अधिकृत घोषणा होईल. पण आदरणीय रवींद्र चव्हाण एक कर्मठ कार्यकर्ता म्हणून अगदी छोट्यापासून त्यांनी सुरुवात केली आणि एक अप्रतिम कार्य त्यांनी उभं केलं. सगळ्या कार्यकर्त्यांना मिळून मिसळून राहणारा नेता, सगळ्यांना समजून घेणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. आणि आज अधिकृत घोषणा होईल, मला मनोमन आनंद आहे, माझ्या मनोमन शुभेच्छा आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात हा पक्ष आणखी वाढेल.
बरं, एक शेवटचा प्रश्न की आता सध्या कोणीही म्हणजे नेते मंडळी असतील किंवा मग अभिनेते असतील किंवा सामान्य जनता कोणीही येऊन काहीही वक्तव्य करून जाते, तर खरंच कायद्याचा धाक राहिलाय की नाही?
अशी कोणाचा
कायद्याचा धाक राहिला आहे की नाही?
कायद्याचा धाक आहे आणि कोणी असं काही करत असेल तर पोलीस पोलिसांचं काम करतील. कायद्यापुढे नेता अभिनेता छोटा मोठा असं कोणी नाही. काही लोक लाईमलाईटमध्ये येण्यासाठी दुर्दैवाने करतात. खूप झालं.
तर आपण पाहिलं तर Ram Kadam यांनी सध्याच्या शेतकऱ्यांच्या मुद्द्यांना घेऊन अधिवेशनामध्ये काय काय चर्चा केली जाणार आहे किंवा शेतकरी हा भारताचा कणा आहे आणि त्यावर चर्चा केली जाणार आहे असल्याचं सुद्धा सांगितलंय. यासोबतच त्यांनी सध्या कोणीही नेते मंडळी असेल किंवा अभिनेते काही येऊन वक्तव्य करत असतील तर त्यांना कायद्याचा धाक आहे आणि पोलिसांकडून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाणार असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.